रील्स बघणे आणि लोकांना सांगणे यावर मला वाटतं जास्त समाजाचा भर आहे, सगळ्यांचाच भर त्यावरती जास्त आहे. पण ज्यावेळेस आपण वाचतो याचा अर्थ नुसतं वाचत नाही, त्या वाचनासोबत आपण घडत असतो. एखाद्या कवीची कविता असेल कवीची, किंवा एखाद्या लेखकाचं आत्मचिंतन असेल, आत्मकथा असेल किंवा दुसऱ्या अजून कोणतीही विधा असेल, ती नुसती विधा राहत नाही, ती आपल्या व्यक्तिमत्वाशी जोडल्या जाते. आणि मग आपल्या त्या अनकॉन्शियसला ती सगळ्या या गोष्टीची ऑर्डर देत असते आणि आपलं अनकॉन्शियस ते आपल्याला त्या, त्या पद्धतीने घडवत असतो. त्यामुळे एखादी आत्मकथा आपल्याला प्रेरित करते असं आपण म्हणतो. प्रेरित करते म्हणजे काय करते ती? ती वाचल्यानंतर त्याचं आपल्याला मनन, चिंतन सगळं या सगळ्या गोष्टी होत असतात आणि आपलं व्यक्तिमत्व त्या दिशेने जात असतं. आज जगातला मला वाटतं एकही मोठा माणूस असा नाही ज्याच्यावर एखाद्या साहित्याचा किंवा एखाद्या ग्रंथाचा प्रभाव नाही, कारण वाचल्याशिवाय ते घडले नाही. आणि मग आपल्याला सुद्धा या सगळ्या कार्यक्रमामधनं आपल्याला वाचायचंय, घडायचंय, म्हणजेच वाचायचं, जिवंत राहायचं. नाहीतर आज आपण मृत होत चाललो, संवेदना आपल्या संपत चाललेल्या आहे. वाचण्याचा दुसरा एक उद्देश हा असतो, साहित्य वाचन, साहित्य असेल किंवा दुसरे कोणतेही वाचन असेल, एक तर आपल्या बुद्धीला ते विकसित करतं किंवा तो मनाचा परिष्कार करतो. आणि या दोन गोष्टी मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्वाच्या असतात. मी साहित्याचा विद्यार्थी असल्यामुळे बऱ्याच वेळेस त्या या सगळ्या गोष्टीचा मी विचार करतो की आज ही नवीन पिढी त्यापासून दूर चाललेली आहे. आणि मग दूर जात आहे याचा अर्थ असा होत आहे की आपण वाचण्यापासून दूर चाललो, म्हणजे जिवंत राहण्यापासून लांब चाललेलो. मग आपली अवस्था कशी आहे? संवेदना नसलेले माणूस काय असू शकतो? मृतच असू शकतो तो. आपल्या संवेदना जर विकसित झाल्या नाही, आपली बुद्धी जर विकसित झाली नाही, तर आपल्यामध्ये आणि मृत माणसामध्ये फारसा फरक राहत नाही. त्यामुळे वाचणे आणि जिवंत राहणे या दोन गोष्टी एकमेकाच्या पूरक आहेत. यासाठी आपण खूप वाचन करावं. आपण खूप पुस्तक वाचले असतात, त्याच्यावर आपण बोलणार सुद्धा आला आहोत, तर आपण खूप बोलावं चांगल्या पद्धतीने. आणि ही वाचनाचा संकल्प केवळ या एका उपक्रमापुरता मर्यादित न राहता तो आपल्या जीवनाचा अविभाज्य अंग असावा. सर, आम्ही एम एला असताना एक आमच्या स्पर्धा असायची मुलांमध्ये की दररोज दहा पेज वाचल्याशिवाय झोपायचं नाही. आणि एक बार जर ही सवय लागली तर माणसाला पुन्हा मग नंतर वाचल्याशिवाय झोपच येत नाही. तुमच्याकडे एक बंडे सर आहेत, बंडे सरांचं मला कौतुक करावं वाटतं. बंडे सर कोणाही घरला जरी गेले, एखादा पेपर जर मिळाला तर ते पेपर अर्धा वाचत वाचत माणसाशी बोलतात. त्यांचं खूप वाचन आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की एक बार जर ती सवय लागली आपल्याला तर ती आपल्या जीवनाचा तो अविभाज्य बनत जाते. आणि वाचल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याला दुसरीकडनं सुद्धा जे स्वीकाराव्या लागतात, ते स्वीकार आपलं मन ते स्वीकारत असतं. एका साहित्यकाराने एक एक उपन्यास लिहिला किंवा कहाणी लिहिली म्हणजे ती